श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात मिठाला एक अत्यंत साधा घटक मानला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, मीठ हे फक्त चव वाढविणारे नाही तर आपल्या घरातील लक्ष्मी प्रसन्नतेही, आरोग्याशी आणि जीवनातील स्थैर्याशी देखील जोडले गेले आहे. भारतीय संस्कृतीत आणि वास्तुशास्त्रात मिठाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. आपल्या पूर्वजांनी फक्त स्वयंपाकासाठी नव्हे तर ऊर्जा संतुलनासाठी, नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी आणि घरातील संपत्तीचे रक्षण करण्यासाठी मिठाचा वापर कसा कसा करावा याचे नियम सांगितले आहेत. पण आजच्या धावपळीच्या जीवनात आपण या नियमाकडे दुर्लक्ष करतो आणि नकळत काही चुका करतो, ज्यामुळे घरात आर्थिक अडचणी, गरिबी आणि नकारात्मक शक्ती निर्माण होऊ शकते. आज मी तुम्हाला या मिठाशी संबंधित महत्त्वाच्या चुका सांगणार आहे, ज्या टाळल्या नाहीत तर तुम्हाला पैशाची कमतरता, सततचा खर्च, मानसिक ताण आणि प्रगतीत अडथळे जाणवू शकतात. पहिली मोठी चूक म्हणजे मिठाचा अपमान करणे. बऱ्याच वेळा आपण स्वयंपाक करत असताना किंवा जेवताना मीठ खाली पडते, पण त्याकडे आपण गांभीर्याने पाहत नाही. भारतीय परंपरेनुसार मीठ हा लक्ष्मी देवीचा स्वरूप मानला जातो. त्यामुळे मीठ वाया घालवणे, त्यावर पाय ठेवणे किंवा त्याला कचरासारखे फेकणे हे लक्ष्मीचा अपमान मानले जाते. यामुळे घरात आर्थिक तंगी येऊ शकते. म्हणून जर कधी मीठ खाली पडले तर ते लगेच साफ करून स्वच्छ ठिकाणी टाकावे. कचऱ्यात न फेकता पाण्यात विरघळून टाकावे उत्तम. दुसरी चूक म्हणजे जुने गुटख्या गुटळ्या पडलेले किंवा ओलसर मीठ वापरणे. मीठ शुद्ध कोरडे असावे, कारण ओलसर मिठात नकारात्मक ऊर्जा साठते असे वास्तुशास्त्र सांगते. अशा मिठाचा वापर केल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि आर्थिक अडचणी वाढतात. त्यामुळे मीठ नेहमी हवाबंद डब्यात ठेवावे आणि ते नेहमी कोरडे असावे. तिसरी चूक म्हणजे मी मीठ आणि लोखंड एकत्र ठेवणे. लोखंड हे शनिग्रहांशी संबंधित असून ते थंड आणि कठोर ऊर्जा निर्माण करते, तर मिठात ऊर्जेचे शुद्धीकरण गुण असतो. हे दोन्ही पदार्थ एकत्र ठेवल्यास त्याच्या ऊर्जेत विरोध निर्माण होतो, ज्यामुळे घरातील संपत्तीवर परिणाम होतो. त्यामुळे मिठाचा डबा लोखंडी वस्तूंपासून दूर ठेवावा. चौथी चूक म्हणजे मीठ कोणाकडून उधार घेणे. अनेकांना ही गोष्ट लहान वाटेल, पण मीठ उधार घेणे किंवा देणे हे वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रानुसार निषिद्ध आहे. कारण मिठात घरातील ऊर्जा आणि लक्ष्मीचा वास असतो आणि उधार दिलेले ती ऊर्जा घराबाहेर जाते. त्यामुळे शक्यतो मीठ कधीच उधार देऊ नये किंवा घेऊ नये. पाचवी चूक म्हणजे मिठाच्या चुकीच्या दिवशी खरेदी करणे. शास्त्रानुसार सोमवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी मीठ खरेदी करणे टाळावे असे सांगितले आहे, कारण हे दिवस विशिष्ट ग्रहांशी संबंधित आहेत आणि त्या दिवशी मीठ खरेदी केल्यास घरातील आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होऊ शकतात. सहावी चूक म्हणजे मिठाचा वापर फक्त स्वयंपाकापुरता करणे आणि त्याचा ऊर्जा शुद्धीकरणासाठी वापर न करणे. मीठ हे नकारात्मकता ऊर्जा शोषून घेते, त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आठवड्यातून एकदा मीठ घालून पुसावे. हे केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि लक्ष्मीचा वास टिकून राहतो. पण अनेक लोक हे करत नाहीत आणि त्यामुळे नकारात्मकता साठवे. सातवी चूक म्हणजे मीठ उघड्यावर ठेवणे. उघड्यावर ठेवलेले मीठ सहजच ओलावा आणि नकारात्मक ऊर्जा शोषते.
यामुळे त्याची ऊर्जा कमी होते आणि त्याचा घरावर वाईट परिणाम होतो. म्हणून मीठ नेहमी झाकण असलेल्या डब्यातच ठेवावे. आठवी चूक म्हणजे मीठ संपत आलेले असताना त्याकडे दुर्लक्ष करणे. शास्त्र सांगते की घरात मीठ, धान्य आणि पाणी हे नेहमी भरपूर असावे. हे संपत आले तर त्याचा मानसिक आणि आर्थिक परिणाम होतो. त्यामुळे मीठ नेहमी भरलेले असावे. नववी चूक म्हणजे जेवताना मीठ हातातून घेणे. जेवताना मीठ नेहमी चमच्याने किंवा डावाने घ्यावे. हातातून देणे घेणे टाळावे. हातातून मीठ घेतल्याने नात्यामध्ये कटुता येते आणि आर्थिक नशीब कमी होते. दहावी चूक म्हणजे मिठाला दुर्लक्षित करणे. अनेक लोक मीठ हा फक्त मसाला समजतात, पण प्रत्यक्षात मीठ हे पृथ्वीवर वरील एक शक्तिशाली शुद्धीकरण करणारे खनिज आहे. त्याचा योग्य आदर आणि वापर केल्यास तो घरात समृद्धी, आरोग्य आणि आनंद टिकवून ठेवतो. मित्रांनो, पा मिठाशी संबंधित या चुका केवळ अंधश्रद्धा किंवा परंपरा नसून त्या ऊर्जेच्या संतुलनाशी आणि मानसिक प्रभावाशी जोडलेल्या आहेत. तुम्ही जर लक्षपूर्वक या चुका टाळल्या, मिठाचा आदर केला आणि त्याचा योग्य पद्धतीने वापर केला तर तुमच्या घरातून गरिबी, सततचा खर्च आणि नकारात्मकता नष्ट होईल. लक्ष्मी देवीची कृपा कायम राहील आणि जीवनात आनंद, समाधान आणि प्रगती वाढेल. तुम्ही आजपासूनच हे नियम पाळायला सुरुवात करा. मीठ कसे ठेवावे, कसे वापरावे, कोणत्या दिवशी खरेदी करावे आणि त्याचा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी कसा वापर करावा हे लक्षात ठेवा. लहान वाटणारे या गोष्टी तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतात. म्हणून मिठाचा आदर करा, चुका टाळा आणि लक्ष्मीचा वास कायम ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत आपण अशाच अजून काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊ ज्या तुमच्या जीवनात समृद्धी आणतील. तोपर्यंत नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ.